वळा 28 वळा सुटला, 28 सुटला या मैदानातला आणि 28 मध्ये जोट तुटले, बैल पळतायत, पुढे धरायचा प्रयत्न करा आणि पुढले बाजूला या. आड्याला सुंदर अशी गाडी बघे, मोठ्या मैदानाचा मोठा वसाज म्हणून ज्याची ख्याती असा रायफल आणि बब्या डॉन. हे हलगीवाले बैल माघारी जातील असं काय करू नका, इकडे आले वाजवा. वळवा 29 वळवा. गाडी क्रमांक 28 चा निकाल आज क्रमांक 2 वर धावलेली गाडी पैलवान सचिन शेठ चव्हाण 8181 या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या बारीक ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, ज्या बैलाला मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून असं संबोधन आहे असा पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई 8181 आणि त्याच्याबरोबर तनिष्का बाळासेठ गायकर गोळवली कल्याण यांचा रायफल पाहिला आणि त्याच्यासोबत.